WARDHAच्या भारसवाडा इथं अंत्यविधीला ताडपत्रीचा आधार. भर पावसात जळत्या चितेवर धरावी लागली ताडपत्री. स्मशानभूमीत शेड नसल्याचा बसलाय फटका. जिल्ह्यातील 400हून अधिक गावात स्मशान शेड नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस. WARDHAच्या आर्वी तालुक्यातील भारसवाडा येथे अंत्यसंस्कार सुरू असताना अचानक पावसाने हजेरी लावली. स्मशानभूमीत आधीच शेड नसल्यानं आप्तस्वकीयांनी धावपळ करत जळत्या चितेवर ताडपत्रे धरत अंत्यसंस्कार केलाय. आजही जिल्ह्यात 400हून अधिक गावात स्मशान शेड उपलब्ध नसल्याने उघड्यावर अंत्यविधी पार पाडावे लागत आहेत. भारसवाडा गावात उघड्यावर अंत्यसंस्कार करीत असताना जळत्या चितेची होत असलेली अवहेलना विकास कामाचे पितळ उघडे पाडणारी ठरली आहे. याशिवाय जिल्हा नियोजन समितीची अनेक भागात स्मशानभूमीवर केलेल्या खर्चावर बोट ठेवणारी आहे. भर पावसातच मृतकावर ताडपत्री धरून अंत्यसंस्कार उरकावे लागत असल्याने जगताना नाही तर मरताना तरी छत मिळावे अशीच हळहळ व्यक्त होत आहे.